आष्टी तालुक्यातील पोखरी येथील यशवंतराव चव्हाण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील आदर्श मुख्याध्यापक नारायण गंगाधर गवारे यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या शाही थाटात संपन्न झाला आहे. पोखरी येथील यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाचे आदर्श मुख्याध्यापक नारायण गवारे यांच्या सेवापूर्ती समारंभ स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्ट रोजी 2024 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या शुभ हस्ते मुख्याध्यापक नारायण गवारे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला आहे. या प्रसंगी पोखरी गावचे सरपंच अंगद शिंदे व आदी ग्रामस्थ व शिक्षक बांधव उपस्थित होते. या प्रसंगी माजी आमदार भीमराव धोंडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की गवारे कुटुंबातील व्यक्ती आपल्या संस्थेत 4-5 जण आहेत, सर्व चांगले आहेत, आपल्या कामाशी निमानी आहेत. 35 वर्षात नारायण गवारे यांची कसलीच तक्रार माझ्याकडे आली नाही. शेतकरी शिक्षण संस्था नावारूपाला आणण्यासाठी नारायण गवारे यांचे मोठे योगदान आहे, असं प्रतिपादन माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केलंय. या प्रसंगी मुख्याध्यापक नारायण गवारे यांच्या वतीने सर्व ग्रामस्थ विद्यार्थी यांना भोजन देण्यात आलंय. यावेळी नारायण गवारे यांचे सर्व आप्तेष्ट मित्रपरिवार, नातेवाईक यांनी या सेवापूर्ती सोहळ्यासाठी उपस्थित राहून नारायण गवारे यांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
या ठिकाणी आमच्या या कार्यक्रमासाठी वारकरी संप्रदायाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय या गावचे त्यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. साहेबांनी ते उरकून घ्या कृपया, आपण नाव सांग. हो, शाळेचे प्राचार्य मुख्याध्यापक सन्माननीय आदरणीय वनमे मॅडम, पठाडे मॅडम आणि नागरगोजे मॅडम यांनी आदरणीय सरांनी आपल्या सेवेचा कालावधी या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. हा, आणि आमचे अन्नदाते या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय धोंडे साहेब यांच्या हस्ते तो सत्कार होतोय. आमच्यासाठी तो भाग्याचा क्षण आहे.
परिवंत गायकवाड करेवडगावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनीही या ठिकाणी स्टेज विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आष्टी पाटोदा शिरूर मध्ये ऊन खूप झालेले आणि त्याच्यामुळे थोडक्यात कुकरी गावचे सरपंच अंगद शिंदे, करेवडगावचे सरपंच गायकवाड साहेब, आजचे जे सत्कार मूर्ती या शाळेचे मुख्याध्यापक गवारे सर या ठिकाणी ते वयोमानानुसार शासनाच्या नियमानुसार सेवेतून 31 तारखेला ते रिटायर होत आहेत. आणि आज हा सुवर्णयोग असा आहे की या योगामध्ये हा त्यांनी कार्यक्रम अटेंड केला. त्यांचा सेवापूर्ती सत्कार साहेबांच्या हस्ते, प्रमुख पाहुण्यांच्या व्यासपीठावर सर्व पाहुण्यांच्या हस्ते आणि सर्व विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या साक्षीनं साहेबांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. या शाळेचं रोपटं 1993
संतोष नारायण गंगाधर गवारे आणि मंगल नारायण गवारे हे दाम्पत्य या ठिकाणी आलेलं आहे आणि गवारे सरांना आज निरोप आपल्याला द्यायचा आहे. त्यासाठी व्यासपीठावर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच अंगद शिंदे हेही आपल्या संस्थेत काही वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. आष्ट्याच्या शाळामध्ये त्यांना शिक्षक म्हणून आपण नेमलं होतं, पण ते आष्ट्याचे मंडळी शाळा काढायला उत्सुक नसली. खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं, ते शाळा आपण आता कुठं नेली? आष्ट्याची करेवाडीला नेली आणि एवढी उत्कृष्ट चाललेली आहे.
करेवाडी
तर त्या त्या गावची एक मानसिक स्थिती असते, त्यामुळे ते होऊ शकले नाही. अंगद गवारेने मला आता बसल्या जागेवर सांगितलं की इथं फार चिखल होतो आणि इथं फिलिंग ब्लॉक्स वगैरे टाकले पाहिजेत. आता मी त्याला मागं म्हणून म्हणलो होतो आणि आता माझ्या आमदाराकडे काही निधी नसतो, तर सगळ्याच्या आशीर्वादाने जर आपली गाडी रोडवर आली तर पहिलं काम येईल.
आणि आपल्या गावामध्ये, या गावात ज्यावेळेस आपण शाळा काढली त्यावेळेसचे कारभारी मंडळी होती गोविंदराव पाटील, रामचंद्र सोले पाटील, त्याप्रमाणे काही इतरही गावातले लोक होते, वनवे वगैरे मंडळी. त्यांनी आग्रह केला, विशेषतः आपले मारुतराव सांगळे करेवडगावचे, त्यांनी आग्रह केला की इथं आपल्याला हायस्कूल काढलं पाहिजे, म्हणजे 4-5 गावाचा प्रश्न मिटतो. सुटून गेलेले आहेत. कुणी PSI झालं आहे, आताच आपल्या आंधळेवाडीचे तरुण मित्र आहेत स्टेजवर, ते पण PSI झालेले आहेत. आणखी करेवडगावचा एक जण PSI झालेला आहे. आणि अनेक क्षेत्रामध्ये इथली माणसं शिकून पुढे गेलेली आहेत, विशेषतः मुली आहेत. या ठिकाणी आपण 11वी 12वी पण काढलेलं आहे. 11वी 12वीचे वर्ग आहेत. आणि आत्ताच मला ते कोण भेटलं, पठारे ना, कुठे पठारे, पठारेच ना, पठाडे, पठारे नाही, र आणि ड मध्ये फरक आहे, पठाडे ते. तर ते कधीही यायचे नवऱ्याला घेऊन म्हणायचे पगार कधी सुरू होतोय, पगार कधी सुरू होतोय. म्हणलं कधीतरी होईल, नाही तर तू तरी कुठं रेग्युलर ड्युटी जाते. आताच कोणीतरी सांगितलं उशिरा पगार सुरू झाला. अरे पण उशिरा झाला झाला विशेष, कारण बरेचसे लोक 11वी 12वीवाले डायरेक्ट शेतीच करत होते, शाळा नाही, कॉलेज नाही, डायरेक्ट प्राध्यापकांना तर लाख रुपये महिना पगार. त्यांचं नशीब आहे, असं नशीब सगळ्यांना मिळत नाही. ते काहीतरी कारणास्तव माझ्या ओळखीचे होते म्हणून आपण त्यांना नोकरी घेतलं. आपल्याकडं सगळं ओळखीवरच नोकरी लागलेली आहे. आपण गुणवत्ता पाहून कुणाला नोकरी घेतलं नाही. कुणी जरी ओळख केली, सांगितलं घ्या, घेतलं. जसं आता एक गवारे आपले सांगवीचे आहेत, लक्ष्मणांना मरकडांना, हे पूर्वी आमचे कार्यकर्ते होते आणि बरेच वर्ष त्यांनी काम केलं. त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा माझ्यामुळे भरपूर बदल झाला, कारण ते पूर्वी केसावर फुगे विकायचे, बरोबर आहे गवारे? मरकडांना पूर्वी केसावर फुगे विकायचे. ज्यावेळेस ते माझ्या संपर्कात आले त्यावेळेस त्यांना आपण बाजार समितीचं अध्यक्ष केलं, साखर कारखान्याचं अध्यक्ष केलं, त्यांना चांगलं वळण लागलं. त्यांच्या कुटुंबातल्याही काही माणसाला आपण नोकरी दिली. आणि आता त्यांचे मुलं ते उपकार मानत नाहीत, विरोधी काम करतात, पण वास्तविक पाहता आपल्या एवढं त्यांना मदत कुणीही केलेली नाही. त्यांची सामाजिक आर्थिक स्थितीसुद्धा बरोबर नव्हती, त्या काळात आपण त्यांना मदत केली. गवार हे त्याच गावचे आहेत. <clears throat> त्यांचा आग्रह असायचा मरकडांनाचा की आमच्या गावाचे जास्तीत जास्त लोक नोकरी लागले पाहिजे, तिथेही त्यांच्यामुळं हायस्कूल आपण काढलं होतं. तर असंही गवाऱ्याची परंपरा आहे. गवाऱ्याबद्दल काय फार कोणाची तक्रार नाही. आणि शिस्तबद्ध एक सैनिक जसा असतो तसं शिस्तबद्ध शाळेमध्ये शिक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना संस्थेने प्रमोशन दिलं. ते आता प्राचार्य पण झालेले आहेत. निवृत्त प्रत्येकाला व्हावंच लागतं. एकदा वय वाढलं, 58 वर्षाचं झालं, घरी जावं लागतो. त्यांची पत्नी माझ्या मित्राची भाशी आहे ना, पंडित अनभुले एक माझा मित्र आहे, त्यांची भाशी आहे आणि पंडित अनभुले आमचा पैलवान आहे. तर आपली मंगलताई पण तशीच बॉडीवाली बिल्डर आहे. गवारेचं काय चालत नसेल आमच्यात. माझी भाषेच आहे ना ती पंडित अनभुले. तर आमच्या भाषा नवऱ्याच्या चालून देत नाही तिला. तुमचं काय मला माहित नाही. पहिलवान म्हणलं तसं असं पाहिजे ना. ताकद कशा, ताकदीचा उपयोग कुठे झाला पाहिजे.
करतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जो कार्यक्रम आज आपण आयोजित केला आहे ते सत्कार मूर्ती यांना मी या ठिकाणी पाचारण करणे. आज ते आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. की आता करत्या माणसाकडून काही ना काही चुका होत असतात आणि आज तो त्यांचा शेवटचा दिवस आहे, म्हणून बोललो असेल जरी उलटून, बोललो असेल जरी उलटून झाल्या असतील चुका, बोललो असेल जरी उलटून झाल्या असतील चुका, विसरून सारे, विसरून सारे द्या आशीर्वाद, मनात ठेवू नका. अशा प्रकारची या साहेबांच्या वतीनं, आपल्या सरांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी पाचारण करतो. आदरणीय आमचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक सन्माननीय नारायण गंगाधर गवारे साहेब.
आज खास आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्यानिमित्त हा कार्यक्रम आपण आयोजित केला, तर यासाठी खास उपस्थित असलेले सन्माननीय आमच्या संस्थेचे धोंडे साहेब, त्यानंतर हरिभक्त परायण तांदळे महाराज, या गावचे सरपंच शिंदे साहेब, करेवाडगावचे सरपंच आणि या ठिकाणी साहेबांना जास्त वेळ थांबण्यासाठी नसल्यामुळं की आपण सर्व स्टेजवरील मान्यवर या ठिकाणी आज निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी आपण माझ्या उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वात सुरुवातीला मी सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो की या गावामध्ये मी प्रथम आल्यानंतर माझ्या शैक्षणिक कार्याची सुरुवात मी माझं महाविद्यालयीन शिक्षण हे बीड या ठिकाणी झालं. त्यानंतर शैक्षणिक विषयाची आवड माझ्या मनामध्ये असल्यामुळं की मी धोंडे साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी मला सांगितलं की अरे बाबा, की आपल्याला शिक्षणाचा वसा, की आपला जो बीड जिल्हा आहे हा बीड जिल्हा मागासलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि या बीड जिल्ह्याला आष्टी तालुक्याला जास्तीत जास्त पुढं कसं नेता येईल, की स्वातंत्र्यापूर्वी या ठिकाणी अनेक जणांनी आपल्या देशामध्ये शिक्षणाची गंगा हा दारोदारी नेण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि हीच गंगा आपल्याला पुढे नेण्यासाठी जोराचे प्रयत्न करायचे आहेत. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची गंगा नेत असताना की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, यासाठी की साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी की प्रथम सांगवी पाटण या ठिकाणी विना अनुदान तत्वावर सुदर्शन विद्यालय त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं. ते सुदर्शन विद्यालय अतिशय चांगल्या प्रकारे चाललं. त्यानंतर त्या ठिकाणाहून बदली माझी झाली. बदली झाल्यानंतर मी शेवटी इथं मातकुळीला आलो आणि मातकुळीला आल्यानंतर की या ठिकाणी जागा रिक्त झाल्यानंतर की सिनियरिटी प्रमाणे की संस्थेने मला या ठिकाणी प्रमोशन दिलं आणि मुख्याध्यापक या पदावर मी रुजू झालो. या ठिकाणी रुजू झाल्यानंतर मी या ठिकाणच्या सर्व परिस्थितीची पाहणी केल्यानंतर की माझ्या असं लक्षात आलं की या ठिकाणी शिक्षणासाठी शाळेला भरपूर मुलं आहेत, परंतु की या ठिकाणी शिक्षणाची आवड मुलांना कमी आहे, तर शिक्षणापेक्षा इतर क्षेत्रामध्ये आवड असणारी मुलं आहेत, तर यांना आपण शिक्षणाच्या प्रवाहामध्ये कशा प्रकारे आणता येईल यासाठी मी प्रयत्न केले. तर हे प्रयत्न केले असताना की माझ्या वाट्याला कमी कालावधी आला आणि माझ्या वतीनं माझ्या परीनं मला या शाळेसाठी जेवढं जेवढं आणता येईल किंवा जेवढी जेवढी सुधारणा करता येईल त्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी आपण फिल्टर बसवलेला आहे, त्यानंतर लाईट गेली सौर ऊर्जा बसवलेला आहे फाउंडेशनच्या वतीनं आणि अनेक सुधारणा करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी की मुलांना मार्क कमी पडतात, ते मुलांची प्रगती कशा प्रकारे वाढवता येईल अशा प्रकारचं शैक्षणिक कार्य मी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु हे सर्व करत असताना माझ्याकडून कदाचित मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे आणि त्यामधून काही चुका झालेल्या असतील. हे काम करत असताना माझ्या सहकारी मित्रांना मी कदाचित थोडंसं कामासाठी बोललोय असेल तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी बऱ्याचशा वेळेस की मुलांचे आणि सर्व या ठिकाणी ह्या शाळेची उन्नती करण्यासाठी माझ्या वतीनं जास्तीत जास्त मी प्रयत्न केले. आणि शेवटी या गावकऱ्यांनी, त्यातल्या त्यात तऱ्हेवडगावच्या गावकऱ्यांनी माझ्या या कालावधीमध्ये अतिशय मी या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. आपल्या सेवा वृक्षामध्ये याच काही फाउंडर लोकांनी स्थापन केलेलं आहे. अध्यक्ष ज्यांनी आम्हाला हे कार्य करायला, कर्तृत्व सिद्ध करायला ज्यांनी आम्हाला नवी उमेद दिली, असे आमचे सर्वांचे अन्नदाते सन्माननीय धोंडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण आपले मनोगत व्यक्त करा.